किल्ले धारूरमध्ये शेतकऱ्यांचे आमरण उपोषण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नुकसान भरपाईची मागणी. धारूर तालुक्यातील मोजे मुंगी येथील शेतकरी रामराव बाळाजी सलगर यांनी अतिपावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे थेट नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
धारूर तालुक्यातील मुंगी शिवारामध्ये जे काही शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आणि यामध्ये शेतीची दुरवस्था झाली.
यासाठी त्यांनी किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर दिनांक 15 ऑक्टोबर 2025 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सलगर यांच्या पत्नी आज्ञाबाई रामराव सलगर यांच्या नावाने मुंगी शिवारात गट नंबर 115 मध्ये 0.92 आर तर स्वतःच्या नावे 1 हेक्टर 20 आर एवढी जमीन आहे.
याबाबत या ठिकाणी किल्ले धारूर तहसील कार्यालयासमोर उपोषण चालू आहे आणि गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आणि शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे.
दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी अतिवृष्टीमुळे गोलवारा नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे त्यांच्या 5 एकर 12 गुंठे शेती संपूर्ण कापूस पिकाचे शेतीचे नुकसान झाले आहे.
काय अडचणी आहेत आणि प्रशासनाकडून काही प्रमाणात मदत जाहीर करण्यात आली आहे आणि कशा प्रकारे त्यांच्या अडचणी आज त्यांनी कशामुळे आज तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
पुरामुळे केवळ पिकाचेच नव्हे तर ठिबकचे गट्टे,
आम्हाला नाव सांगा आपलं.
माझं नाव रामराव बाळाजी सलगर.
बायपास स्प्रिंकलर सेट, एक विहीर, रासायनिक खत, शेतीचे अवजारे व
बरं, काय अडचणी आहेत आपल्या आणि प्रशासनाने या ठिकाणी मदत जाहीर केली, मात्र कशामुळे आपण या ठिकाणी उपोषण करत
आमचं
नदीवरील सिमेंट
आहात?
हे 5 एकर 12 गुंठ रान पूर्ण खरडून गेले संपूर्ण.
बंधारा सुद्धा वाहून गेला आहे. यामुळे त्यांनी आज तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले असून संबंधित अधिकाऱ्यांनी अद्यापही त्यांच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही.
कापूस पिकासहित विहीर गेली, 5 एकरचं ठिबक वाहून गेले, पुन्हा 20 पोते रासायनिक खत वाहून गेलाय, शेतीचे अवजारे वाहून गेलेत नदीचे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव रामराव बाळाजी सलगर.
बरं, काय अडचणी आहेत आपल्या आणि प्रशासनाने या ठिकाणी मदत जाहीर केली, मात्र कशामुळे आपण या ठिकाणी उपोषण करत आहात?
आमचं हे 5 एकर 12 गुंठ रान पूर्ण खरडून गेले संपूर्ण. कापूस पिकासहित विहीर गेली, 5 एकरचं ठिबक वाहून गेले, पुन्हा 20 पोते रासायनिक खत वाहून गेलाय, शेतीचे अवजारे वाहून गेलेत नदीच्या पुरा नदीच्या पातळ नदी फुटली.
बरं, याबाबत संबंधित प्रशासनाला, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सूचना केल्या शासनाने की पंचनामा करा, आपला पंचनामा करण्यात आला नाही का?
हा, पण पंचनामा केला ते म्हणजे आम्हाला सरसकटचा अधिकार आहे तलाठी मॅडम म्हणले, आम्हाला खरडून जायचा अधिकार नाही.
हां हां, म्हणजे आपल्या बांधावर त्यांनी पंचनामा केला का?
आणि पूर्ण जमीन खरडून संपूर्ण गेली. पंचनामा आमच्या फक्त गावातून पंचनामा केला, रानात नेलं, त्याला दाखवलं खरडून नेलेलं, त्यांनी पंचनाम्यामध्ये घेतलेलं नाही खरडूनमध्ये.
हां. हम्म, हम्म.
10 गुंठे 20 गुंठ्याच्या वर आम्हाला घेता येत नाही असं सांगितलं.
बरं, काय आज काय मागणी आहे आपली?
मग आमचं म्हणणं होतं तर एक गुंठा आम्हाला वाढ देणार, जे आमचे नुकसान झाले तितके मोजून आम्हाला खरडूनमध्ये आम्हाला त्याचं जमिनीचं मोबाईलला मिळावं अनुदान शासनाकडून.
हम्म, हम्म. कोणता तलाठी आहे आपले?
तलाठी मॅडम आहेत,
मुंगे मॅडम. ओके.
हे आमचे सर्व झालेले नुकसान एवढे हानीची आमची शासनाकडून मदत मिळवण्यासाठी मी उपोषणाला बसलोय.
ओके.
याच्या अगोदर 19 तारखेला एक अर्ज दिलेला आहे, पुन्हा 4/10 एक अर्ज दिलेला आहे, त्याच्यावर काही दखल घेतलेली नाही.
हम्म. याबाबत तहसीलदारांना भेटले होते का आपण?
भेटलो होतो मी, ते म्हणले पाठवतो म्हणले होते ह्याला संबंधित कर्मचाऱ्याला, हां पाठवलेलं नाही.
काय म्हणाले ते? हां, नाही पाठवलं. ओके.